नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गावाकडचं जीवन आणि रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर माझी लाडोबाई भांडी घासायला बसलेली आहे. तिला म्हणलं आपण शेतामध्ये जाऊ कांदा उपटायला. तिला लय आवडतं कांदा उपटायला, काटायला, खुरपायला, वावरात यायला. तर म्हणली तू जेवून घे, मी भांडी घासते, तोपर्यंत तो जेवण होतो. तर माझं जेवण झालं, त्याला ताटली म्हणलं धुवायला थांब म्हणलं, तिला भांडी मी घासते. म्हणली नको मी घासते, थोडंच राहिलंय धुते भांडी. तिला पाणी खेळायला म्हणलं तर लय आवडतं असं काम करायला.
भांडी घासल्यात आणि ही दोन तराटचे चपला घालून कुठं जायला रे, कुठं जायचे रे? हा, वर जायचे कांदा उपटायला. हा, कांदा उपटायला जायचे. लाडूनी भांडी घासली, भांडी घेऊन चालली मी. आणि माझी छोटस बाळ काय करताय? तिला लावली मी बाटली भरायला. म्हणलं बाटली भरून इथं खरकाटी ताटली कोणाची राहिली आता ही? तर राहिली चॉकलेट. तुला किती दाखव?
पप्पाला द्यायचे, मी खाल्ली.
खाल्ली का? तू तिथं याला काय खरंच? Birthday boy, happy birthday Varad.
Thank you बोल, thank you, thank you.
Thank you. दीदी घेऊ लाग ग. दे इकडं घे वरद आणि चला चल. तू तिथं वाफ उपटले इथं. आप सगळं घरातलं काम आवरलं. वावरात यायचं म्हणलं ना लाडूबाई आम्हाला लय मदत करतात. आणि चला आम्ही चाललो सगळेजण कांदा उपटायला. आता आलाय कांद्याला बाजार.
मम्मी, बॉटल कुठे ठेवायची?
ए छत्री आहे ना, छत्री इथे हे करू या इथं मध्ये मध्ये करीते बोला. आणि आमच्या आहे वरदचा आज वाढदिवस आहे ना. इथं इथं काट आहे. हा किती इथे मोकळी जागा इथं हे करते मी, करून देते मी तुला. चला.
इथं काटे मम्मा.
हम्म.
मम्मी, माझं गाणं कुठे?
काय?
गाणं.
तुला कांदा उपटायचे काय? आता ते तुझं कांदा उपटायला कुठं आहे काय? तो तू पलीकडचा वाफा दाखव का तिथं तिला त्याला. तो पलीकडून घे जागा. पिवताय तुम्ही दोघं एका वाफ्यात. <laughs> याचं लगेच मी मला पण तुम्ही ते का एक वाफा उपटा. इथं उपटा इथं उपट ना पिवताय पशी. नको का तुला टोपी?
नाही दे पिऊ दे.
सुट्टी घेऊन उपटायची मी.
हा, गेल्या वर्षी शनिवार होता, शाळेतच गेली नाही, म्हणजे मला कांदा उपटायचे हा ना. काय करावा, मला कांदा उपटायचे, मला वापस कोणी देईना. काय करावं आता याला? कांदा उपटायचे, कुणी वापस देईना, वापस नाही. आ? आमच्या लाडूबाई धरल्या वापस 5 मिनिटं काढतीन, ऊन लागलं का तेव्हा लगेच छत्री आणली. कुठे आहे का? हा, तेव्हा तिकडं लावली. हं? सांगा फुले. ऊन, ऊन, ऊन. मग काल पूजेला काढलं सुद्धा नाही तिने. चॉप परत.
ला, ला, ला.
15, 20, 30 सेकंद काढायचं चांगला तर नाही, छटाकभर काढला त्यात म्हणते का. ए, पळू नको पिऊ, वरद पळू नका. ए, जा एका जागेवर बसा तुम्ही, मी गाडीत. आमचा लाडोबा रुसला, त्याला कांदाच नाही उपटायला, एक कांदा उपटता येईना, कसं जाऊन रुसून बसलाय.
चल, तू येतंय तुला.
नाही येत, चल.
येतंय तुला. काय काय बोलला?
काय माहिती.
हा वासन काय, चल तुला.
तू गप बस.
तुला आहे की दोन सापड. काय म्हणतो?
तू झोप झोप तिथं, तुला टावेल आणि त्याने आणल्या, झोप झोप. तू झोपला नाही, कसं रुसलाय. तर एवढं असं कांदा उपटून झालेला आहे. छत्रीच्या अलीकडून दोन, चार, सहा वाफा उपटल्यात आम्ही. तर इकडे चार राहिल्यात. आता चालले घरी, गुरांची दुटी. आता वाजल्या 4:30.
तर सकाळी काही कांदा उपटलेलं होतं आणि आत्ता मी आल्यानंतर पाच सहा वाफं उपटलं कांद्याचं. पिऊसी ती घरी गेल्यात आता आणि आता झाली आमची गुरांची तुटी चालू, मका आणायची, कुटी करायची पण. तर त्यानंतर मग वरद तिच्या पप्पाबरोबर गेला होता गावामध्ये कटिंग करायला. तुम्हाला म्हणतो मी कटिंग केली, केस कापली. तो मला कसा वावरातून आल्या आल्या सांगतो, मम्मा मी कटिंग केली. त्याला किती आनंद होतो. त्यानंतर आज आमच्याकडं लाईटच नव्हती. गायांचं शेण वडलं, झाडून काढायचं होतं. तर वाढ घेऊन आलेले होते. तर इंजन आलेलं होतं कामावरून, तर इंजनावरतीच आम्ही आज कुट्टी करून घेतली, कारण मेसेज वगैरे काहीच नव्हता आला. लाईट नाही, त्यानंतर लाईट जायच्या अगोदर आम्ही कुटी वगैरे करून ठेवत असतो. लाईट नसल्यामुळे पुढला काही शूट झालंच नाही. चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.